नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण आज महत्त्वपूर्ण विषयावर हे घेऊन आलो, व्हिडिओ घेऊन आलो आहे, HSRP number. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. तर चला सुरू करूया. राज्य शासनाने दिनांक 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी HSRP पाटी बसवण्याबाबत 30 नोव्हेंबर 2025पर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. वाहन मालकांनी वाहनावर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक HSRP बसवण्यासाठी परिवहन विभागाच्या http transportmaharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन HSRP नोंदणी क्रमांक बसवण्यासाठी 30 नोव्हेंबर 2025पर्यंत अपॉइंटमेंट घ्यावी. तर असं त्यानंतर जर HSRP उच्च सुरक्षा व नोंदणी पाटी न बसवणाऱ्या वाहनांवर RTO मार्फत कारवाई करण्यात येईल. तर 30 नोव्हेंबर 2025 पूर्वी ज्यांनी अपॉइंटमेंट घेतली आहे त्यावर कोणती कारवाई होणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? तुमची गाडीवर HSRP number plate appointment घेतली का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.